श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 10 जुलै 2025 आणि वार गुरुवार. या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु आणि शिष्यांचा दिवस. गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा आनंदाचा दिवस. तर या दिवशी काही उपाय, त्याचबरोबर काही सेवा जर केल्या तर त्याचं निश्चितच फळ मिळत असतं. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी दिवे लागणीला म्हणजे सायंकाळच्या वेळेला उंबराच्या झाडाजवळ एक असा दिवा लावायचा आहे जेणेकरून शत्रूंचा नाश होईल, शत्रूंपासून तुमची सुटका होणार आहे. तर तो दिवा कसा तयार करायचा आहे, कसा लावायचा, कधी लावायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे उद्या गुरुवार आणि गुरुपौर्णिमा आहे आणि या दिवशी आपल्याला गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. प्रत्येकाच्या आयुष्यातील सर्वात प्रथम कोण गुरु असतील तर ते म्हणजे आपले आई-वडील. बघा, तसेच आपण ज्ञानाची जी प्राप्ती केलेली आहे ते गुरु. आपण सर्व बघा खूप भाग्यवान आहोत. ब्रह्मांड नायक बघा श्री स्वामी समर्थ महाराज हे आपले गुरु आहेत आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वात पहिल्यांदा आपल्या आईवडिलांचा आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. या दिवशीच काय तर अगदी रोज सकाळी त्यांचा आशीर्वाद घ्या. त्यांच्या इतकं निस्वार्थ प्रेम कोणीच या जगात करू शकत नाही. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ज्या बघा कोणाला गुरु मानला आहे, ज्या कोणाला तुम्ही गुरु मानता, अगदी स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज असोत, अगदी बघा शिर्डीचे साईबाबा असोत, शेगावचे गजानन महाराज असोत, अगदी कोणीही असोत, त्या गुरूंना, ज्या कुठल्या गुरूंना तुम्ही मानता त्यांची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडं फोटो असेल तर त्या मूर्तीला सकाळी अभिषेक घालायचा आहे, त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या आहे, पिवळ्या रंगाची मिठाई, फुलं अर्पण करा आणि नंतर तुमच्या बघा घरामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा बघा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिची सेवा आवर्जून करा, कारण पौर्णिमा ही तिथी त्यांना समर्पित आहे. आणि या दिवशी दिवसभर बघा तुम्ही विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनामावली श्री सुक्त, श्री महालक्ष्मी अष्टकम जेवढं जमेल तेवढी सेवा करायची आहे. त्याचबरोबर श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा एक पाठ म्हणजे 1 ते 21 अध्याय आहेत ते संपूर्ण तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचबरोबर ते बघा तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्याचबरोबर बघा जेवढी जमेल जशी जमेल तशी सेवा करायला अजिबात विसरू नका. गुरुपौर्णिमा म्हटलं तर आपल्या गुरूंची सेवा होणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यात तुम्ही बघा तुमच्याकडं मूर्ती असेल तर अभिषेक करा, नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर बघा गुरुचरित्रातील तुम्ही 14वा 18वा अध्याय पठण करू शकता. अगदी श्रद्धेने विश्वासाने या गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंना स्वामींना भेट म्हणून तुम्हाला ही सेवा करून द्यायची आहे. जेवढी जमेल ती सेवा करा आणि स्वामींच्या चरणी अर्पण करा. त्याचबरोबर सायंकाळी दिवे लागण्याची म्हणजेच तिन्ही सांजेची जी वेळ आहे त्या वेळेत एक दिवा लावायचा आहे. हा उपाय जर तुम्ही बघा गुरुपौर्णिमेला केला तर स्वामी कृपेने, दत्त महाराजांच्या कृपेने सर्व शत्रूंचा नाश होईल, शत्रूंचा त्रास जो आहे तो दूर होईल, तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि अखंड गुरुची कृपा तुमच्यावर राहणार आहे. त्याचबरोबर तुमच्या घरात सुख, शांती, समाधान येईल, गरिबी नष्ट होईल. तर यासाठी एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा अगदी कुठलाही तुमच्याकडे जो कुठला दिवा असेल तो घ्यायचा आहे. तो स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर दुहेरी कापसाची वात मिळून एक वात तयार करायची आहे. त्यानंतर शुद्ध तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये चिमूटभर हळद जी आहे ती टाकून त्या टाकायची आहे आणि ती जी वात कापसाची आहे ती लाल रंगाची बनवायची आहे. आता लाल रंगाची म्हणजेच काय, तर कापसाच्या वातीला थोडंसं तुम्ही कुंकू लावून घेतलं तरी चालेल. नंतर हा जो दिवा आहे तो एका प्लेटमध्ये बघा चिमूटभर हळद टाकून त्यावर हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करा किंवा बघा तिथे जाऊन तुम्ही प्रज्वलित केला तरी चालेल. नंतर हा दिवा तुमच्या जवळपास बघा उमराचं म्हणजेच औदुंबराचं जिथे कुठे झाड असेल त्या झाडाजवळ हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हळद, कुंकू, अक्षदा वाहायच्या आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर या औदुंबराच्या झाडाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा देखील मारायच्या आहे. आणि या प्रदक्षिणा मारताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करून हात जोडून प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यातील शत्रू जे आहेत ते नष्ट होऊन जातील. त्याचबरोबर तुमच्या मनात जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आपल्या त्याचबरोबर अशा पद्धतीने दिवा तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या बघा बाहेर देखील असा हा दिवा तयार करून लावू शकता, जेणेकरून आपल्या घराचं बघा जो मुख्य दरवाजा आहे तर आपलं घराचं सर्वस्व असतं आणि तिथेसुद्धा असा एक दिवा लावला तर मुख्य घरातून बघा, लक्ष्मी घरात येत असते, अलक्ष्मी बाहेर जात असते. शत्रू, पीडा, गरिबी हे सर्व काही तिथूनच प्रवेश करत असतं. म्हणून हा दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर लावला तर कुठलेही शत्रू, नकारात्मकता शक्ती जी आहे ती घरात प्रवेश करणार नाही. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी औदुंबराच्या झाडाजवळ असा एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील तुम्ही असा हा दिवा लावला तर घरात सुख, शांती, समाधान येईल आणि त्याचबरोबर गुरुची अखंड कृपा तुमच्यावर राहणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.